हा हिंगोलीचा जवला बाजार बैल बाजार आहे. कधीपासून आपण आलेला आहे?
आठ वाजल्यापासून.
काय परिस्थिती, कोणी घेणार का?
काय कोणीच बैल गाय घेईनाय, बैल घेईनाय. काय हे सरकारचं काय असा चिवत्या बाजार झालाय सगळा.
आपण कशाला विकतो?
आपण कशाला म्हणजे आता पैशाची परिस्थिती काय आमची सर, गोरगरीब माणसं आम्ही. शेती आता गाईला भाव नाही, काहीच नाही आमच्या गाईला. बेपार बंद झाला, सगळं बंद झाला, कापाकापी बंद झाली सगळी. आता कापलेच नाही जनावर तर कोण घेणार जनावर? का सरकार घेणार काय आमची जनावर?
आपण काय बोलू शकतात का सरकारला?
सरकारला सांगायलो की हे लवकर असं काय ते चालू करा म्हणावं. हे कुरेशी समाज आहे जे, त्याच्याशिवाय काय बैल बाजार चालू शकत नाही म्हणावं आणि त्याच्याशिवाय काय काय होऊ शकत नाही म्हणावं. हे सरकार आहे ते चिवत्या सरकार आहे, या सरकारला काय नाही कळत. महाआघाडीची सरकार होती तेव्हा सगळं चालू होतं आमचं.